आम्ही करणार का आंदोलन करणार आहोत. काहून का पूर्ण गावकरी लोकांना आम्ही बसून विचार केला, आता आम्ही सतर्क झाला म्हणून म्हणतो का मी आपा आता आपल्याला समोर चालवायचा आहे.
नमस्कार मित्रांनो, युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सुर्यादेव मांडोदेवी देवस्थान आमगावमध्ये आहे तर गोरेगाव दाखविते कसा, बगेडावासियांचा आरोप. आमगाव श्री सुर्यादेव मांडोदेवी देवस्थान हा एक अनादी काळापासून अस्तित्वात असलेला श्री सुर्यादेव मांडोदेवी देवस्थानमध्ये पूजा अर्चना करण्यात येत असे. ह्या परिसरात आदिवासी यांची आराध्य देवता होती. त्या काळात आदिवासी लोकांवर असलेल्या संकटाला दूर करण्यासाठी मांडोदेवी ह्या नावाने हात जोडून कुंकू, शेंदूर, अगरबत्ती, कापूर जाळत असत. त्यांच्यावर आलेला संकट टळत असत. ह्या प्रकारे पूजा अर्चना चालत असे. त्यानंतर परिसरातील प्रतिष्ठित नागरिक यांनी देवस्थानाचा जीर्ण उद्धार करण्याकरिता वाटचाल सुरू केली. सगळ्यात पहिल्यांदा पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली. त्यानंतर वर्षाकाठी एक यात्रा लागत असे. ती यात्रा दिवाळीच्या पाडव्याला होत असे. आता ही प- रूढी परंपरानुसार यात्रा सुरू आहे. हळूहळू देवस्थानमध्ये भाविक भक्तांची वाढ होत चालली. त्यानंतर जंगल परिसरात देवस्थान येत असल्यामुळे या ठिकाणी विद्युत व्यवस्था नव्हती. पुढाकाराच्या मदतीने त्या ठिकाणी विद्युत पुरवठा करण्यात आला. त्यानंतर परिसरातील नागरिकांनी एकत्र करून समिती निर्माण करण्यात आली व एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून समितीला रजिस्ट्रेशन नंबर मिळाला. विश्वस्त मंडळाची स्थापना करण्यात आली आणि ती समिती अकरा लोकांची गठीत करण्यात आली. त्यानंतर धर्मादाय आयुक्ताकडे प्रस्ताव सादर करून सहा मार्च एकोणीसशे चौऱ्याऐंशीला संस्था रजिस्ट्रेशन झाली. त्यावेळी मांडोदेवी देवस्थान आमगाव तालुक्यात दाखवित असे, पण वर्तमानमध्ये गोरेगाव तालुका दाखवित असल्यामुळे शैक्षणिक विद्यार्थ्यांच्या परीक्षामध्ये खूप मोठा नुकसान होतो. त्याकरिता बगेडा ग्रामवासी यांनी शासन प्रशासनाची मागणी केली आहे की जे चूक झाली आहे तिला दुरुस्त करण्यात यावा, अन्यथा आंदोलन करू. तर जाणून घेऊया बगेडावासियांची प्रतिक्रिया. मांडवदेवीच्या इतिहासाबद्दल आपण काय सांगणार आहे?
की अगोदर अ, मा मांडोबाई देवस्थान अ, बघेडा हे सगळं अ, बघेड्यात याच्यामध्ये आहे ना हो, आता पण आहे. आणि आता अम, काही दिवसानंतर अ, तेढा दाखवू बसले, तर आम्ही थोडंसं सतर्क झालो की हा तेढा गाव कसा येऊ अ, ग- नाव कसा गा अ, बगेड्यामध्ये समाविष्ट झाला, केव्हापासून केला करण्यात आला आहे समितीमध्ये आणि मांडोबाई याच्यामध्ये, म्हणून आम्हाला थोडं आता सतर्क झालो. तर आता आम्ही विचार करतो की पूर्ण गाववाले की ए, मांडोबाई ए, समिती ए, तेढा झाला कसा कसा. आता याच्याच बारामध्ये आता आम्ही थोडासा विचार करून राहिलो.
तर ह्या ह्या संदर्भात ह्या संदर्भात आपण शासन आणि प्रशासनाची काय प्र- कोणत्या प्रकारची मागणी?
मागणी आम्हाला की ए, मांडोबाई समिती आणि बघेडा गाव अ, आमगाव तालुक्यात पाहिजे.
सूत्रान्वये असं आम्हाला माहीत पडलेलं आहे की मांडोदेवी देवस्थान बगेडामध्ये होती आणि आजही आहे, पण परीक्षार्थी जेव्हा परीक्षा केंद्रावर उपस्थित होतात आणि परीक्षा देतात त्यामध्ये परीक्षार्थीचा खूप मोठा नुकसान होतो. तर ह्या संदर्भात आपण काय बोलणार आहे?
बगेडा मांडवदेवी देवस्थान बगेडा ग्रामपंचायतले आहे अगोदरपासून, पण आता गोरेगाव तालुक्याला झाली आहे, ते आपल्या आमगाव तालुक्याला झाली पाहिजे.
खरोखरच ही परिस्थिती एकदम गंभीरतेची आहे. जर शासनाने ह्या बाबीकडे लक्ष नाही दिलं तर आम्ही आंदोलन, तीव्र आंदोलन करू.
बोलतो का पूर्वीपासून मांडोबाई देवस्थान आहे म्हणून म्हणतो का मी गोरेगाव आल्या पाहिजे, आपला आमगाव तालुक्यामध्ये आल्या पाहिजे मांडोबाई देवस्थान बगेडा. तर ह्या ठिकाणी काही लोकांना आम्ही पहिले पूर्वीपासून आमचे आजा बाबा होते तशा म पासून तेव्हा ते होते. तर आता यायना का केला जे साहेब ते थोडोसा मांडोबाई बगेडा तालुका आमगावात आल्या पाहिजे, जिल्हा गोंदिया, असे माझे विचार आहे.
गोरेगाव नाही पाहिजे.
गोरेगाव नाही पाहिजे.
जर शासन आणि प्रशासनाने तुमची मागणी पूर्ण नाही केली तर तुम्ही काय करणार?
आम्ही करणार का आंदोलन करणार आहोत. काहून का पूर्ण गावकरी लोकांना आम्ही बसून विचार केला, आता आम्ही सतर्क झाला म्हणून म्हणतो का मी आपा आता आपल्याला समोर चालवायचा आहे.
आता महत्त्वाचे पाहणे ठरते की बगेडावासियांच्या मागण्या पूर्ण होणार काय, बघूया पुढच्या भागात. बातमी तामेश्वर पंधरे, Yuva Avaj लाईव्ह न्यूज. आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार.